नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. महायुती सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्री झालेले शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर संजय शिरसाट हे ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगरमध्ये असताना त्यांनी एका महिला अधिकाऱ्याला कॅमेरा समोरच झापलं होतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्री संजय शिरसाट यांनी आज शासकीय वसतिगृहाला इथे भेट दिली. मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृहाला अचानक भेट देत संजय शिरसाट यांनी शासकीय वसतिगृहाची पाहणी केली. अचानक संजय शिरसाट यांनी मागासवर्गीय मुलांच्या शासकीय वसतिगृहाची पाहणी केल्यानं अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. यानंतर संजय शिरसाट यांनी माध्यमांशी संवाद साधला. जवळपास 1000 बेड असलेलं वसतिगृह त्यांच्या आज बातम्या जेव्हा प्रसिद्ध झाल्या तसं मी तातडीने इथे भेट दिली. ज्यांच्याकडे हा चार्ज आहे त्या मॅडम 2 ते 4 दिवसांपासून सुट्टीवर आहेत. मी भेट देणार असल्याचं माहीत असूनही त्या इथे आलेल्या नाहीत. हॉस्टेलचे जर रूम पाहिले तर रूम सुद्धा अतिशय वाईट अवस्थेत इथे पाहायला मिळाले, जिथे जनावर सुद्धा राहू शकणार नाहीत, असं वक्तव्य शिरसाट यांनी केलं. तर नळाला तोट्या, पाणी नाही, खालच्या फ्लोअर पासून ते अगदी 6व्या मजल्यापर्यंत विद्यार्थी पाणी बकेटमध्ये घेऊन जात आहेत. सगळ्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, भिंती गळतायत. अक्षरशः इथे राहण्याची जी काही स्थिती असायला पाहिजे ती नाहीये आणि विद्यार्थी या अवस्थेमध्ये कसे या हॉस्टेलमध्ये राहत आहेत याबाबत त्यांनी भाष्य केलं आणि संपूर्ण पाहणी केली. तसंच संबंधित अधिकाऱ्यांना याविषयी चांगलीच कान उघडणी सुद्धा केली. केंद्र सरकारच्या डिजिटल कृषी अभियानाअंतर्गत देशातील प्रत्येक शेतकऱ्याची डिजिटल ओळख निर्माण करण्यात येणार आहे आणि यासाठी शेतकरी ओळखपत्र बनवलं जाणार आहे. 11 कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे आणि एका कार्डद्वारे शेतकरी सन्मान निधी, शेतकरी क्रेडिट कार्ड आणि पीक विक्री यासारखी अनेक कामं केली जातील. केंद्र सरकारनं आता राज्यांना शेतकरी ओळखपत्र बनवण्याच्या कामाला गती देण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. शेतकरी ओळखपत्र ही आधारशी जोडलेली डिजिटल ओळख आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक तपशील, पेरणी केलेल्या पिकांची माहिती आणि जमिनीच्या मालकीचाही समावेश असेल. या कार्डमध्ये शेतकऱ्यांची जमीन, गुरंढोरं आणि त्यांनी पेरलेल्या पिकांची माहिती नोंदवली जाणार आहे. त्यामुळं किसान आधारभूत जी काही किंमत आहे म्हणजेच MSP आणि शेतकरी क्रेडिट कार्ड सारख्या योजनांसाठी अर्ज करताना पडताळणीची गुंतागुंत कमी होण्यास मदत होणार आहे आणि ऑनलाईन प्रक्रिया सुलभ होणार आहे. शिर्डीहून दर्शन घेऊन मुंबईकडे परतणाऱ्या कुटुंबियांच्या कारला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर इगतपुरी जवळील तारांगणपाडा शिवारामध्ये भीषण अपघात झालेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये पिता पुत्र हे मृत्युमुखी पडलेले आहेत, तर इतर 3 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. अतिवेगात असल्यामुळे कारचे पुढील 2 टायर फुटून ती दुभाजकावर धडकल्यानं हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. मंगळवारी दुपारी साधारण 3च्या सुमारास या कारला इथे भीषण अपघात झाला. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या 2 पुतण्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. धनंजय सावंत आणि केशव सावंत हे पुतणे आहेत आणि त्यांच्या जीवाला धोका असून त्यांनाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. तुमचाही संतोष देशमुख केला जाईल अशी धमकी पत्रातून देण्यात आली. यापूर्वी धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबाराची घटना सुद्धा घडली होती आणि आता ही धमकी सुद्धा मिळालेली आहे. त्यामुळे याबाबत पोलिसांना सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यामध्ये लष्कराचे एक वाहन दरीत कोसळून 5 जवानांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी घडली आहे. जम्मू काश्मीर येथील मेंढर क्षेत्रातून लष्कराचं वाहन जात असताना अचानक हे वाहन दरीत कोसळले आणि या अपघातामध्ये 10 अन्य जवान सुद्धा जखमी झाल्याचं वृत्त असून लष्करानं हा अपघात घडल्याच्या घटनेला दुजोरा दिलेला आहे. या वाहनाचा चालक रस्ता चुकला होता आणि त्याच दरम्यान वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हे वाहन थेट खोल दरीत कोसळलं आणि हा अपघात झाला. या अपघाताचं वृत्त समजता सैन्याचं बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं आणि जवानांना दरीत काढण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला. या अपघातामध्ये 10हून अधिक जवान जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे. यापैकी अनेक जवानांची अत्यंत गंभीर अवस्था असून त्यांना ती रुग्णालयात भरती करण्यात आलेला आहे. घटनास्थळी सैन्याचं बचाव पथक पोहोचलं आणि जखमी जवानांची संख्या वाढण्याची शक्यता सुद्धा व्यक्त होत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.